श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद पहिला, अध्याय नववा. युधिष्ठिरादींचे भीष्मा समीप जाणे. याप्रमाणे प्रजाद्रोहामुळे भयभीत झालेला धर्म सर्व धर्म जिज्ञासेमुळे भीष्म जेथे पडला होता तेथे कुरुक्षेत्रात गेला. त्याच्याबरोबर त्याचे सर्व बंधू व व्यास, धौम्यादी विप्र आणि अर्जुनासह भगवान श्रीकृष्णही गेला. सर्वांनी भूमीवर पडलेल्या भीष्माला प्रणाम केला. पर्वत, नारद, भरद्वाज इत्यादी अनेक पवित्र मुनी तेथे सहिष्य आले. धर्मज्ञ भीष्माने त्यांचा सत्कार केला. मायेने देह धारण केलेल्या चित्तस्थ व तेथे बसलेल्या जगदीश्वर कृष्णाचाही भीष्माने सत्कार केला. भीष्म पांडवांना म्हणाले, हे धर्मनंदन हो, विप्रधर्म व अच्युत यांचा आश्रय करणाऱ्या तुमचे आयुष्य दुःखात जाणे योग्य नाही. कुंतीलाही तुमच्याकरिता एकसारखे क्लेशच भोगावे लागले. तुम्हाला होणारे दुःख हे कालकृत आहे. म्हणूनच हे भरतश्रेष्ठा, हे सर्व दैवाधीन आहे असे निश्चित करून तू ईश्वराच्या आज्ञेप्रमाणे वाग. हे युधिष्ठिरा, ह्याला तू मामे बहुप्रिय व अत्यंत सुहृदय मित्र समजत आहेस. याचा अतिगुह्य भाव भगवान शंकर, देवर्षी नारद व भगवान कपिल हे जाणतात. भक्तीने याच्या ठिकाणी मन लावून वाणीने याचे नाव उच्चारित उच्चारित देहत्याग करणारा योगी काम्यकर्मापासून मुक्त होतो. सूत म्हणतो, युधिष्ठिराने शरपंजरी पडलेल्या भीष्माला नाना प्रकारचे धर्म विचारले. भीष्मांनी वर्णाश्रम धर्म, दानधर्म, राजधर्म, मोक्षधर्म, स्त्रीधर्म व भगवत धर्म आदी कथन केले. हे कथन करीत असतानाच इच्छामरणी योगी भीष्माला उत्तरायण रूप इष्टकाल प्राप्त झाला. तेव्हा त्यांनी भाषण बंद केले व डोळे न मिटता श्रीकृष्णाच्या ठिकाणी मन लावले व त्यांची स्तुती केली. भीष्म म्हणतात, ज्या प्रकृतीपासून सृष्टी परंपरा होत असते त्या प्रकृतीचे अवलंबन ज्याने क्रीडेकरिता केले केलेले आहे असा तो स्व स्वस्वरूप भूत परमानंद प्रत प्राप्त झालेला शाश्वत शाश्वत श्रेष्ठ अनंत भगवान, त्याच्या ठिकाणी मी आपली निष्काममती अर्पित करतो. दूर असलेल्या सैन्याची आघाडी पाहून दोषबुद्धीने स्वजनवधापासून विमुख झालेल्या अर्जुनाची कुबुद्धी ज्याने आत्मज्ञानाने नाहीशी केली त्या परमेश्वराने चरणी माझ्या चित्त रममाण हो. स्वतःच्या प्रतिज्ञेचा भंग करून माझी प्रतिज्ञा खरणे खरी करण्याकरिता चक्र घेऊन सिंहाप्रमाणे जो माझ्यावर धावून आला तो भगवान मुकुंदच माझी गती असो. स्वनिर्मित प्राण्यांच्या हृदयामध्ये स्थित असणारा आणि सूर्याप्रमाणे एक असूनही प्रत्येक दृष्टीला वेगळा वेगळा भासणारा जो हा जन्मरहित परमेश्वर, त्याप्रत मी भेदमोहशून्य होऊन प्राप्त झालो आहे.
सूत म्हणतो, याप्रमाणे भगवान कृष्ण परमात्म्याच्या ठिकाणी मन, वाणी व दृष्टी ह्यांच्या व्यापारांनी स्वतः प्रविष्ट होऊन त्या भीष्माचा श्वास आतल्या आत लीन झाला व तो निश्चेष्ट झाला. त्यावेळी आकाशातून पुष्पवृष्टी झाली. तेथे आलेल्या मुनींनी गुह्यनामांनी कृष्णाची स्तुती केली व ते आपापल्या आश्रमाप्रत गेले. धृतराष्ट्राची संमती व कृष्णाचे अनुमोदन घेऊन प्रभू धर्मराजाने वाडवडिलांपासून चालत आलेले राज्य धर्माने केले. श्रीमद भागवतातील प्रथम स्कंदातील नववा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद पहिला अध्याय दहावा. भगवान श्रीकृष्णाचे द्वारकेस प्रयाण. शौनक प्रश्न करीतात, धर्मनिष्ठांमध्ये श्रेष्ठ असलेल्या युधिष्ठिराने अनुजांसह कसे राज्य केले व काय केले? सूत म्हणतो, भीष्माचा व कृष्णाचा उपदेश ऐकून प्राप्त झालेल्या ज्ञानाने ज्याच्या भ्रमाचे निरसन झाले आहे, श्रीकृष्णच ज्याचा आश्रय आहे, अशा युधिष्ठिराने इंद्राप्रमाणे पृथ्वीचे परिपालन केले. हस्तिनापुरामध्ये सुभद्रेच्या मर्जीकरिता व सुहृदयांच्या शोकनिरसनाकरिता काही महिने राहून कृष्णाने पांडवांचा निरोप घेतला. पण त्याचा विरह त्यांना कसा सहन होणार? कारण स्पर्श, भाषण, शयन, आसन व भोजन चालू असताना पांडवांचे चित्त त्याच्या ठिकाणीच असे. मृदुंग, शंख, दुदुंबी आदी वाद्ये वाजू लागली. अतिप्रिय कृष्णाचे मोत्यांच्या सरांनी विभूषित व रत्नदंडाने युक्त असलेले शुभ्र छत्र प्रिय अर्जुनाने धरले. उद्धव व सात्यकी यांनी चौऱ्या ढाळण्यासाठी घेतल्या. हस्तिनापुरातील स्त्रिया म्हणू लागल्या, प्रलयकाली सत्वादी शक्तींचा लय होऊन ईश्वराच्या ठिकाणी जीव लीन झाला असता गुणक्षोभापूर्वी जो अद्वितीय आपल्या निष्प्रपंच स्वरूपाच्या ठिकाणी स्थित होतो तोच खरोखर हा पुरातन पुरुष आहे. हे सखी, वेद आणि रहस्य आगम ह्यांच्या ठिकाणी ह्यांच्या शुभकथा रहस्य कथन करणाऱ्यांनी सांगून ठेविल्या आहेत आणि आपल्या लीलेने जगताची उत्पत्ती, स्थिती व लय करणारा परंतु त्याच्या ठिकाणी सक्त न होणारा ईश्वर हाच आहे. हे सखी, ह्याने पाणीग्रहण केलेल्या स्त्रियांनी खरोखर जन्मांतरी व्रते, तीर्थस्थाने व हवने करून ह्याच ईश्वराचे पूजन केले असले पाहिजे. कारण गोकुल स्त्रिया ज्याचा अभिलाष करू धरून मोहित झाल्या ते अधरामृत या स्त्रिया वारंवार सेवन करीत असतात.
विरह दुःखी झालेले पांडव पराकाष्ठेच्या प्रेमामुळे दूर आले असताना त्यांना परत फिरवून श्रीकृष्ण द्वारकेकडे चालता झाला. मार्गात जे जे देश लागले त्या त्या देशातील लोक नजराणे अर्पण करून त्याला सामोरे येत असत. सायंकाळ झाली असता रथावरून भूमीवर उतरून तो संध्योपासना करीत असे. प्रथम स्कंदातील दहावा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय श्री कृष्णाय नमः.